महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
टेबल क्रमांक चार एस वाय के पटेल, टेबल क्रमांक चौदा श्री बोळवंडे, टेबल क्रमांक पाच राजकुमार दापसे, टेबल क्रमांक नऊ नितीन गुरव, टेबल क्रमांक आठ एस आर पाजई. या सर्वांनी काउंटिंग हॉलमध्ये यायचं आहे.
याच्यावरच पडतील, जा पलीकडे वा. आपल्याला धक्का लागल्यावर बोराटीवर पडतील, पलीकडे वा. एजंट, हो एजंट, पलीकडे.
श्री पटेल टेबल क्रमांक चार, नितीन गुरव टेबल क्रमांक नऊ, एस आर पाजई टेबल क्रमांक पाच यांनी तात्काळ काउंटिंग हॉलमध्ये यायचं आहे. Shri S K Patel table क्रमांक चार, नितीन गुरव टेबल क्रमांक नऊ, एस आर पाजई टेबल क्रमांक आठ यांनी तात्काळ काउंटिंग हॉलमध्ये यायचं आहे.
Subscribe now, subscribe now and press and the bell icon. Bell icon. Never miss an update. An update.